तुम्हाला 1 एकर देत. त्या सरकारी नोकराने असणार त्या तहसीलदाराने सांगितलं, 2 एकरचा तुम्ही अर्ज केलेला आहे, पण एवढी मला देण्याचा हक्क नाही, अधिकार नाही.
थांबा, टाकायला.
म्हणून असणार तुम्हाला 1 एकर येतो. आणि पुढे असणार त्या ठिकाणी त्याच्यामध्ये नमूद केलेला आहे संसदेमध्ये असणार त्या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहिजे तेवढी जागा असणार त्या ठिकाणी शासन देईल. एकदम शासन असणार कोणाला त्या ठिकाणी नाही, भरपूर एकदम पैसे देत नाही. अगोदर असणार किती बांधले असणार बांधव तसं तुम्ही ते व्यवस्थित किती केली, स्वच्छता किती प्रकारे ठेवली, हा त्याच्यात काय काय तुम्ही बांधकाम केलं या अगोदर तुमची पाहणी करेल, त्याचा पंचनामा करेल, नंतर पुन्हा तुम्हाला पुढची असणार तुमची अर्धा तुम्हाला शासन जागा देईल. ही गजानन महाराज तुम्हाला देतात. असं ते शासनानं लवकर
आणि निष्ठलंय व जरा थांबा.
देण्याचा तो पुढे चालू असणार त्या ठिकाणी भरपूर असणार
तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. तुमच्या सगळ्याला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावांनो. माझ्यातर्फे रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतामध्ये आलतो भावांनो, इथं आपल्या गावाशेजारीच आपला आकडा आहे. तर भावांनो, तुम्हाला बैल दाखवतो. हे आपली बैल जोडे भावांनो, यांचीच आपण व्हिडिओ काढून टाकीत असतो. तर आवडलं तर नक्की लाईक करा भावांनो.
आमच्या भावासाठी, आमच्या जिगरसाठी, आमच्या दोस्तासाठी. ऐ तर भावांनो, कुठून कुठून बोलतात कमेंट करा. अय सोन्या, कसं आहे भावांनो हे? भावांनो, कुठून कुठून बोलतात कमेंट करा आणि आपले व्हिडिओ आवडत असेल तर भावांनो लाईक करा. Thank you. Okay YouTube family. आमच्या भावासाठी, आमच्या जिगरसाठी, आम्ही या दोस्ताच्यासाठी. भावांनो, चालतंय शेवटचा जय जवान जय किसान असा सपोर्ट राहू द्या आणि लाईक करा विसरू नका. Love you also YouTube family. Thank you brother.